नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
म्हैसाळमध्ये विजेच्या धक्क्याने एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू. वडिलांना हृदयविकाराचा झटका, बाप लेकासह चुलत भावाचा अंत, एक मुलगा गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे आज सकाळी शेतात वैरण आणायला गेलेल्या पितापुत्रासह चुलत्याचाही तुटून पडलेल्या वीज वाहिनीचा धक्का बसून मृत्यू, तर एक जण जखमी झाला. त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पारिशनाथ मारुती वनमोरे वय 40, साईराज पारिशनाथ वनमोरे वय 12 हे पितापुत्र, तर काका प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय 35 राहणार म्हैसाळ असे मृत्युमुखी पडलेल्यांची नाव आहेत. हेमंत पारिशनाथ वनमोरे 15 वय 15 हा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. वनमोरे कुटुंबियांनी महावितरणच्या कारभारामुळे ही घटना घडली असून दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेनं म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथे सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. नेहमीप्रमाणे शेतात वैरण काढण्यासाठी पारसनाथ वनमोरे मुलांसह गेले होते. दरम्यान शेतात तुटून पडलेल्या वीज वाहिनीचा वनमोरे यांना जोराचा धक्का बसला. त्यांच्यासोबत असलेल्या हेमंतलाही विजेचा धक्का लागताच तो फेकला गेला. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकून मागून येणाऱ्या साईराजने घरी पळत जाऊन कुटुंबियांना ही माहिती सांगितली. त्यानंतर चुलते प्रदीप यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. मात्र वीज वाहिनी तुटून पडलेल्या परिसरात पाणी साचलं होतं. त्यात विजेचा प्रवाह उतरला होता. त्या पाण्यात प्रदीप यांनाही विजेचा धक्का बसला, त्यातच त्यांचाही मृत्यू झाला. दरम्यान साईराजने परत शेतात येऊन वडिलांना उठवण्याचा प्रयत्न करताच साईराजलाही विजेचा धक्का बसून त्याचाही जागेवरच मृत्यू झाला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. म्हैसाळचे सरपंच सौ रश्मी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर म्हणाल्या की महावितरणच्या निष्काळजीपणामुळे वनमोरे कुटुंबियातील तिघांना जीव गमवावा लागलाय. या घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कडक कारवाई झालीच पाहिजे, तर शासनानं पीडित कुटुंबियांना तात्काळ मदत केली पाहिजे. मृतांचे नातेवाईक सुनील भरत कांबळे म्हणाले की महावितरणच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. महावितरणच्या अनागोंदीमुळेच ही दुर्दैवी घटना घडली आहे. महावितरणनं पीडित कुटुंबियांना ठोस आर्थिक मदत जाहीर केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही. अनेक खांब धोकादायक. महावितरणच्या अनागोंदी कारभाराचा फटका यापूर्वी देखील मिरज पूर्व भागातील शेतकऱ्यांना बसलेला आहे. शेतातील वीज वाहिन्या लोंबकळत असून खांब झुकलेले आहेत. असं धोकादायक खांब काढण्याची सद्बुद्धी महावितरणच्या अधिकाऱ्यांना आता तरी येईल का, असा सवाल उपस्थित होतोय. हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश. वडिलांना वाचवण्यास गेलेल्या साईराजचाही जागीच मृत्यू झाला. खरं तर त्यानेच आरडाओरड करून घटनेची माहिती कुटुंबियांना दिली होती. यात मोठ्या भावाला वाचवण्यात तो यशस्वी झाला, परंतु वडील बेशुद्ध पडलेले पाहून त्यांना स्पर्श करताच साईराजला विजेचा धक्का लागताच जागेवरच त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.